अनेक तरुणांना, अनेक लोकांना आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणता यावा यासाठी सहकार्य करणारे, मोटिवेशन देणारे Vivek Bindra आज अडचणीमध्ये दिसत आहेत. त्यांची दुसरी पत्नी यांच्या भावाने हा एफ I R फाडलेला आहे आणि त्यामध्ये आरोप आहे की Vivek Bindra यांनी त्यांना मारहाण केली. आता त्यात तथ्य किती आहे हे आपण आज सांगू शकत नाही, कारण लग्न झालं, सहा डिसेंबरला लग्न झाले आणि आठ डिसेंबरला मारहाण झाली, म्हणजे दोनच दिवसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामधली मारहाण होऊ शकते. यामध्ये ती की किती तथ्य आहे ही आता यंत्रणा तपासून काढेल पोलीस, त्याबाबतमध्ये जी काही शहानिशा करायची, चौकशी करायची करतील, परंतु एफ I R फाटला गेला आहे. यापूर्वी sandip maheshwari यांनीसुद्धा आरोप केला होता की Vivek Bindra यांच्या कंपनीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम चालू आहे. बडा बिझनेस नावाची त्यांची कंपनी आहे विवेक बिंद्रांची आणि त्या कंपनीच्या माध्यमातून ते उद्योजकांना मोटिवेट करतात, त्यांना व्यवसाय वाढवण्यासाठी काय करता येऊ शकतं ते सांगतात आणि त्या बदल्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडून रक्कम वसूल केली जाते. Vivek Bindra यांच्या बाबतीमध्ये असं सांगितलं जातं की ते हिमालयामध्ये गेले होते, त्या ठिकाणी त्यांनी सिद्धिप्राप्त वगैरे केली असं इथं सांगितलं जातं आणि त्यांनी वापस आल्याच्यानंतर स्वतःचं आयुष्य जनतेसाठी, लोकांसाठी अर्पण करण्याचा निर्णय घेतला आणि हे मोटिवेशनचं काम चालू केलं. त्यांच्या प्रेरणादायी विचारानं अनेक तरुण मोटिवेट झाले, अनेक लोक मोटिवेट झाले, अनेक व्यवसाय मोटिवेट झाले आणि अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र असा बदलसुद्धा घडवून आणला. आपल्या समाजव्यवस्थेमध्ये अशी एक व्यवस्था आहे किंवा असा एक नियम आहे की जो कोणी काही चार गोष्टी सांगतो शहाणपणाच्या, तो त्या पद्धतीने वागतो का हे आपण पाहत असतो. मला असं पर्सनली वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये बदल घडेल अशा गोष्टी जर कोणी सांगत असेल तर त्या गोष्टी तुम्ही घ्या. तो काय करतोय हा महत्त्वाचा विषय नाही. बाकी यंत्रणा त्यांना दो दंड करणारे लोक ते काम करतील, परंतु आणखीही त्यांनी जे काही मोटिवेशनल गोष्टी सांगितलेल्या आहेत, आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतील अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी स्वीकारायला हरकत नाही. परंतु Vivek Bindra यांनी हे जे काही केलेलं आहे यात किती तथ्य आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळेल. आता सध्याला तर ते आरोप आहेत आणि Vivek Bindra यांच्याकडून अशा पद्धतीनं कुठल्या प्रकारचं लिगल स्टेटमेंट आलेलं नाही की यामध्ये तथ्य आहे किंवा हे चुकीचं आहे असं म्हणून. त्यामुळं आज कंडिशनला त्यांना आज आपण आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करू शकत नाही, परंतु यामध्ये आरोप झालेत हे निश्चित आहे, काही ते तथ्य असेलच. Vivek Bindra यांची दुसरी पत्नी यांच्या अंगावरती मारहाण केली वन दिसत आहेत, मग ती मारहाण त्यांनीच केली आहे का मग हा बनाव आहे हे चौकशीमध्ये कळेल. पण तो सध्या तरी असं सांगितलं जातं की त्यांच्या पायावरती, हातावरती खुणा वगैरे आहेत आणि Vivek Bindra यांनीच ती मारहाण केली. आईला बोलत असताना काहीतरी मध्ये वाद झाला आणि मारहाण झाली. त्याचबरोबरनं मा मागल्या काळामध्ये सुद्धा sandip maheshwari यांच्या माध्यमातून मोठा स्कॅम वगैरे Vivek Bindra करतात असं अप्रत्यक्षरित्या सांगितलं गेलं होतं.
म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये एक वेळ संकट आलं की संकटाची मालिका चालू होते आणि ती मालिका आता Vivek Bindra यांच्या आयुष्यामध्ये येईल अशी शक्यता नाकारता येत नाही. आणि एक वेळेस पलटी पडली म्हणजे निगेटिव्ह आपला मायनस आपल्या आयुष्यामध्ये घडत चाललं, ते घडतच चालतं. त्यामुळे एक गोष्ट मात्र निश्चितपणे लक्षामध्ये घ्यायला पाहिजे सर्वांनीच की आपल्या आयुष्यामध्ये वाईट काही घडणार नाही याची खबरदारी घेऊन जीवन जगलं पाहिजे. अन्यथा सर्वसामान्यपणे आपण जीवनसुद्धा जगतो, ते जीवनसुद्धा जगतानासुद्धा एक वेळेस जर पलटी पडली ना तर ती सोयीसं व्हायला फार वेळ लागतो. त्यामुळे पलटीच पडणार नाही ह्याची खबरदारी तुम्ही आम्ही सर्वांनी घेतली पाहिजे. Vivek Bindra यांच्या माध्यमातून, यांच्या प्रसंगातून हा बोध आपण निश्चितपणे घेऊ शकतो. शेवटी Vivek Bindra यांच्या आयुष्यामध्ये काय घडलं आहे आणि काय तथ्य आहे, काय सत्य आहे हे येणाऱ्या काळामध्ये कळेल, तेही आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करूच. ही जी आपण माहिती आता पाहिली या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं की खरंच Vivek Bindra दोषी असतील का? आणि मग ज्ञान लोकांना देईल अशा व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये पर्सनल लाईफमध्ये ते असं वागत असतील तर ते योग्य आहे का, तेही कळवा. की मग तो कसा का वागत नाही आम्हाला देणे घेणं नाही, परंतु त्यांच्याकडून जे ज्ञान भेटते ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, अशी आपली धारणा आहे. यापैकी आपलं जे काही मत असेल ते कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती आवडली असेल तर इतरांना शेअर करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्या, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.